नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे आरोग्य पद भरतीबाबत. तर बघा मित्रांनो, अपडेट अशी आहे, आरोग्य विभाग भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये काही उमेदवारांना मित्रांनो नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. म्हणजेच काय, तर आरोग्य विभाग भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये आले आहे. काही जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना मित्रांनो नियुक्तीपत्रसुद्धा देखील देण्यात आलेले आहेत. आता कशा प्रकारे संपूर्ण माहिती बघायची आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करा. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण तुम्हाला ह्या चॅनल मित्रांनो सर्व ऑथेंटिक माहिती प्रोव्हाइड केली जात असते. तर अपडेट अशी मित्रांनो, गतवर्षी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये घेतलेल्या आरोग्य विभागातील 10,949 किती 10,949 पद रिक्त पदे गट क व गट ड संवर्गातील भरती प्रक्रिया आता अंतिम टप्प्यामध्ये आली आहे. म्हणजेच मित्रांनो शेवटच्या टप्प्यामध्ये ही प्रक्रिया आली आहे. परीक्षेमध्ये पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी व पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याचे काम मंडळनिहाय मित्रांनो सुरू झालेले आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, नियुक्ती देण्याचं काम सुद्धा देखील सुरू झाले आहे. या भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने आज पुणे आरोग्य भवन येथे राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी काही निवड झालेल्या उमेदवारांना मित्रांनो नियुक्तीपत्र दिले आहे. तसेच उर्वरित नियुक्त्या देखील लवकरच देण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. भरती प्रक्रिया गतीने व पारदर्शकपणे पूर्ण करण्यासाठी संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्यासाठी TCS या एजन्सीची निवड केली होती. परीक्षा प्रक्रियेत पारदर्शकता येण्यासाठी TCSकडून CCTV recording, biometric surgery, IRIS तपासणी सुविधा वापरलेल्या होत्या. परीक्षेमध्ये पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी विभागनिहाय राज्यभर सुरू असून पुणे विभागातील आरोग्य भवन, राज्य आरोग्य शिक्षण व संपर्क विभाग येथे या विभागातील समुपदेशन व नियुक्तीचे आदेश तात्काळ देण्यात येत आहेत. यामध्ये उमेदवारांना विभागाच्या वतीने संपूर्ण सहकार्य करण्यात आले. उमेदवारांना असणाऱ्या विविध समस्यांचे निवारण करण्यात येत आहे. ही भरती प्रक्रिया 2 मार्च 2024पर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. म्हणजेच काय तर मित्रांनो, भरतीचे जे आदेश आहे ही भरती प्रक्रिया मित्रांनो 2 मार्च, लक्षात घ्या, डेट काय दिली, 2 मार्चपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो 2 मार्चपर्यंत सर्व विद्यार्थ्यांची नियुक्ती दिली पाहिजे असं देखील नियोजन करण्यात आलेलं आहे. तर सर्वात मित्रांनो फास्ट ही भरती प्रक्रिया देखील केली गेली आहे. अतिशय महत्त्वाची मित्रांनो ही भरती होती. आता ही भरती अंतिम टप्प्यामध्ये आली आहे. तर तुमचं काय मत आहे तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे. काही तुम्हाला प्रश्न असेल तेही तुम्ही विचारू शकता. ही अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.